चला आता महालक्ष्मीसाठी फुलोरा करूया. इथं मी ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला आणि हे गव्हाचं पीठ कोरडंच आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि इथं थोडंसं असं कडकडीत तेल घ्यायचं आहे आपल्याला. छान असायला तेलाचं मोहन देऊन घ्यायचं आहे. तेलाचं मोहन दिल्यानं अशा आपल्या जे महालक्ष्मीच्या पापड्या असतात त्या अशा कुरकुरीत आणि छान ठिसूळ होत होत्या. आता पापड्या बनवताना गव्हाला अगोदर धुवून टाकायचं असते, म्हणजे गहू एक पाच मिनटं असे पाण्यामध्ये भिजू घालायचे आणि त्याला असं सुकू द्यायचं बाजूवर, त्याच्यावर थोडंसं असं त्या गव्हाला मीठ लावायचं आणि नंतर ते गहू चक्कीमधून दळून घ्यायचे आहेत. आता बघूया अशा प्रकारे इथं हे मोठा असा बनला पाहिजे, असं मोहन घालून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये. आता हे कोरड्या पिठाच्या पापड्या आहेत आणि याची छान अशी घट्टसर कणिक लावून घ्यायची आहे. पापड्याच्या पिठाला दोनदा चाळावं लागते, एकदा आपल्या पीठ चाळायच्या चाळणी आणि एकदा पिठाच्या चाळणीनं, तेव्हा याच्यावरचा जे कोंडा असते ते कोंडा बाहेर निघते. आणि ज्यावेळेस गहू ओले असतील त्यावेळेस तुम्ही त्याला मीठ लावलं तर ते कोंडा असा जास्त निघते गव्हाचा. आता इथे घट्टसर कणिक लावून घेते मी. घट्टसर कणिक आपल्याला वापरायला लागते आणि छान अशा कुरकुरीत ठिसूळ पापड्या होत होत्या. आता महालक्ष्मी येतच आहेत तर पापड्याची रेसिपी. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता अशी घट्टसर लावून घ्यायची आहे आपल्याला कणिक. याचे छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे आता papdi ज्यावेळेस करते वेळेस त्यावेळेस तेल नाही लावायचं आणि पीठही नाही लावायचं. घट्टसर कणिक केली की papdi लाटायला सोपी जाते. याला कणिक फक्त घट्टसर पाहिजे. अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे, जास्त मोठी नाही करायची. अशा प्रकारे पातळ लाटून घ्यायचे आहेत. आता इथे मी पूर्ण पापड्या लाटून घेते.
आणि जे फुरो फुलोऱ्याला टांगते ते त्याला एक साईड असं म्हणजे आपल्या डबीच्या काडीनं असं छिद्र करून घ्यायचं फुलोऱ्याला टांगणाऱ्या पापड्यासाठी. आता इथे पूर्ण पापड्या मी लाटून घेतलेल्या आहेत आणि थोडा वेळ सुकू द्यायला लागते, नाहीतर पापडी अशी फुगते ही. असं एका आता जे फुलोऱ्याला टांगायचे असतील पापड्या त्याला अशा एका साईडला ओल्यापणीच असं त्याला छिद्र करून घ्यायचं, म्हणजे तळल्यानंतर पापडी ही मोडत नाही. आता तळून घेते पूर्ण. गॅसवर तेलसुद्धा तापलेलं आहे. आता इथे छान पापड्या अशा तळून घेते. जास्त लालसरही होऊ द्यायचे नाही आणि जास्त कवळ्याही नाही ठेवायच्या. जे वलवलेले गहू असतात त्याचे पांढरे शुभ्र अशा पापड्या होतात. आता हे कोरडेच गहू आहेत, हे म्हणजे जे आपल्या चपातीचं पीठ आहे त्याचेच मी बनवलेले आहेत. बघू शकता खूप छान अशा आपल्या पापड्या झालेल्या आहेत, तळून खूप छान अशा झालेल्या आहेत. आणि त्याच्यावर पापड्यावर असे छोटे छोटे असे फोडंसुद्धा छान आलेले आहेत आणि अगदी कुरकुरीत पापडी. तेलाचं मोहन घातलं की पापडी अशी ठिसूळ होते. आता इथे पूर्ण बनवून घेते मी. आता इथं आपले पापड्या आणि कतील रेडी आहे. बघू शकता अशा खूप खूप छान अशा झालेले आहेत आणि कतलीसोबत तर खूप छान असं खायला लागत आहे. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सबस्क्राईब करायला विसरू नका.